Hello guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळेजण ठीक असताल. तर आता मी उठले आणि वॉकिंग करायला आली आहे वर. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्ही क्लायमेट मस्त पाहूच शकता. तर क्लायमेट मस्त झालं आहे ना, ऊन ना जास्त थंडी वाजते, एकदम मस्त क्लायमेट आहे. तर मी काल एक्सरसाइज केली होती, सो माझा पाय खूप डेंजर दुखतो आहे. तर ठीक आहे, तरी पण आपण वॉकिंग करतो आहे. तर खाली जाऊन आपण भेटूया तुम्हाला, ठीक आहे. वॉकिंग करून तर आली होते, बट मी शूट नव्हतं केलं कारण मी विसरले पण होते. त्यासोबत माझा पाय इतका डेंजर दुखतो आहे ना, आत्ता पण दुखतो आहे, त्यामुळे मी शूट नाही केलं. वरून आल्यानंतर मी जस्ट फ्रूट्स खाल्ले, ब्रेकफास्ट केला आणि झोपी गेले. झोपून उठल्यानंतर जेवण केलं. आता थोडीफार मी हेल्प करेल कामामध्ये आणि नंतर मी फ्रेश वगैरे होईल. मग त्यानंतर आपण परत व्लॉगिंग सुरू करूयात, म्हणजे परत व्हिडिओ कंटिन्यू करेल. आत्ता सध्याला माझा पाय खूप डेंजर दुखतो आहे, पण इव्हिनिंगला मला परत एक्सरसाइज वगैरे करावी लागणार आहे, कारण कालच मी एक्सरसाइज सुरू केली आणि खूप दिवसानंतर सुरू केली आहे, म्हणून एवढा मला त्रास होतो आहे. बट कोई ना, आपण करूयात. आणि मी खूप खूप म्हणजे पहिल्यांदाच असं शक्यतो करत नाही मी असं शूट, असं कॅमेराच्या पुढंच डायरेक्ट बोलणं, नाही तर मी व्हॉइस ओव्हरच जास्त करते ना, त्यामुळं मला असं थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. मग त्या पण तुम्ही समजून घ्या, ठीक आहे. Thank you. तर thank you नाही, आता भेटूया आपण थोड्या वेळात, थोडंसं काम करू. आणि तर हा आहे बिफोर. आता मी तेवढं सगळं घासेल, मग तुम्हाला दाखवते की आफ्टर, ठीक आहे. तर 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 हे आहे आफ्टर. आपण एवढं काम केले म्हणून गुलाबजामुन खाऊयात. चला गाईज, आम्ही इथं स्कूटी शिकायला आलोय. तर हा तो ग्राउंड आहे, तर इथं आम्ही स्कूटी चालवणार आहोत. <laughs> तो स्कूटी चलाने के बाद मिलेंगे, ठीक आहे. तर सनलाईट खूप मस्त येते, म्हणजे असं जास्त ऊनही नाही आणि जास्त असं चटके पण बसत नाहीत, प्रॉपर असं व्हिडिओ काढू शकतो. तर आहे ना, इकडं असं जंगल टाईप आहे पूर्ण, तुम्ही बघू शकतात. आणि इथं पूर्ण प्लेन आहे, फुल प्लेन आहे. तर जाऊ द्या, तर ठीक आहे. आता आपण थोड्या वेळात भेटूयात. म्हणजे जर बाय चान्स आम्ही गेलो तर एका ठिकाणी एका प्लेसवर जातात, जर गेलो तर तुम्हाला नक्की तिथलं मी दाखवेल, तिथलं तर दाखवलेलं आहे. तर थोड्या वेळात मिळूयात. दुखतंय बट तरी पण माझी म्हणजे बघा मला किती म्हणजे काय देवाचं, मला किती हौस आहे यायची, तरी मी आली आहे. माझा पाय खूप डेंजर दुखतोय, बट तरी पण मी एका ठिकाणावर थांबून आहे. आणि बॅकग्राऊंड वाईज इग्नोर करा, कारण मी माईक तर आणलेला नाही आहे माझा. कोई ना, चलता इतना तो चलता है. तर माझी बहीण स्कूटी शिकते.
तर असा पूर्ण ग्राउंडचा राऊंड मारतोय आम्ही. मी ज्या महाग बसली आहे आणि माझ्या ओन रिस्कवर. तर मला वाटते की आवाज नसेल येत, तर त्यामुळे आपण काय बोलतात इथं व्हिडिओ स्टॉप करूयात. म्हणजे व्हिडिओ फक्त स्टॉप करूयात, व्लॉग अजून चालूच राहणार आहे.
तर घरी जात जात आम्ही चहा पिला आणि त्यानंतर डायरेक्ट सेकंड डेला मी शूटिंग सुरू केलं. तर पार्सल आलं होतं, तर 2 पार्सल आले होते, तर घेतले. त्यानंतर मी सेकंड डेला भाजी बनवली होती, भाजी आणि चपाती. तर तुम्ही पहा, हे होती माझी भाजी आणि चपाती. तर पार्सल पाहून घ्या.
पार्सलमध्ये हा ब्लाऊज आणि हा ड्रेस होता. तर हा व्हिडिओ मला लेंदी आणि खूप असा टाईम टेकिंग नव्हता बनवायचा आणि हा तेवढा परफेक्ट पण नाही आहे. I know, हळूहळू आपण परफेक्ट बनवूयात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला माझे कोणते शॉर्ट्स व्हिडिओ आवडतात की लाँग व्हिडिओ ते मला नक्की सांगा. आपण अजून बेटर बेटर होत राहूयात. आणि thank you so much for watching this video. Give big thumbs up, like, share, comment and subscribe. मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Keep supporting. Bye bye.